नमस्कार, मी Mahendra Karambe, Karambe vlogs मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. आज आपण पा- पाहत आहोत की इथे समोर जे दिसत आहे पूजा साहित्य. पूजा साहित्य दिसल्यावरती मनामध्ये पहिला प्रश्न काय येतो, अरे पूजा साहित्य म्हणजे गणपतीची चाहूल लागली आहे आणि गणपतीच्या चाहूलमध्ये कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सव करतात आणि गणेशोत्सव करताना आपल्याला पूजा साहित्याचं जास्त प्रमाणात आपल्याला अ, लागतो. त्याच्यामध्ये ना आपण बघू शकता की पूजा साहित्य या आम्ही तुम्हाला डायरेक्ट होलसेलरमधून डायरेक्ट ग्राहक उत्पादकाकडून डायरेक्ट आपण ग्राहकांना देणार आहोत. आणि ह्याची सर्वांची जो कॉस्ट आहे, टोटल सोळा प्रोडक्ट आहेत आमच्याकडे. सोळा प्रोडक्टची कॉस्ट आहे दीड हजारच्या वरती आणि त्या दीड हजारच्या वरती जे आहे असलेली कॉस्ट ही आम्ही फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत. सातशे नव्याण्णव रुपये हे तुमच्या खिशाला एकदम छोटीशी अशी कात्री मारल्यासारखं वाटणार आहे, एवढा काही महाग नाही आहे. आणि खरंच हे जर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे तर सोळा प्रोडक्ट आहेत श्री जांगलदेव क्रीडा मंडळ खावडी. तुम्ही हे संपर्क क्रमांक आम्ही आमच्या लिंकमध्ये देणार आहोत आणि हा बॉक्स तुम्ही बघू शकता, या बॉक्समध्ये टोटल सोळा प्रोडक्ट आहेत. हे सोळा प्रोडक्टची जर व्हॅल्यू दीड हजारच्या वरती ती तुम्हाला सातशे नव्याण्णवला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे आहे तर आजच संपर्क साधा आमच्या दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद.